निरोगी शरीर हीच खरी माणसाची संपत्ती आहे. लोक आयुष्यभर काबाड कष्ट करून पैसे मिळवतात, मात्र हा पैसा मिळवताना ते आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे बहुतांश जणांना साधारण वयाच्या चाळीशी नंतर विविध शारीरिक व्याधी सतावत असतात. त्यावर वेळीच उपचार न झाल्यास त्या व्याधी अधिक बळावतात. त्यामुळे अशा प्रकारच्या आरोग्य शिबिरात प्रत्येकाने सहभागी होऊन आपली शारीरिक व्याधी तपासणे गरजेचे आहे. यामुळे भविष्यात उद्भवणाऱ्या व्याधींपासून आपली सुटका होऊ शकते. या शिबिरातून रुग्णांना निश्चित फायदा होईल, असे प्रतिपादन आमदार प्रताप अडसड यांनी व्यक्त केले. सावंगी मेघे येथील आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय व अरुणभाऊ अडसड बहुउद्देशीय संस्था धामणगाव रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क रोगनिदान शस्त्रक्रिया, उपचार व औषधी वाटप शिबिराचे आयोजन Chandur railway येथील संताबाई यादव मंगल कार्यालयात करण्यात आले होते. याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बाराशे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तर यात ज्या रुग्णांना आजारावर शस्त्रक्रियेची गरज आहे अशा दोनशे रुग्णांना सावंगी मेघे येथे पाठवण्यात येणार आहे. सदर उद्घाटनीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रताप अडसड तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, आचार्य विनोबा भावे रुग्णालयाचे संचालक डॉक्टर अभय मुंडे, मेघे ग्रुपचे P R O Nanaji Shingne, doctor Abhishek Joshi, Bhajpa तालुकाध्यक्ष संजय पुनसे, शहराध्यक्ष बंडू भुते, डॉक्टर वसंतराव खंडार, डॉक्टर अर्चना रोठे, डॉक्टर सुषमा खंडार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आशुतोष गुल्हाने, माजी नगर परिषद उपाध्यक्ष प्रसन्ना पाटील, रवी उपाध्ये आदींची मंचावर उपस्थिती होती. सदर शिबिरामध्ये मेडिसिन तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, सर्जरी तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, श्वसनरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, मानसिक रोग तज्ज्ञ, न्यूरोतज्ज्ञ, दंत व मुखरोग तज्ज्ञ, युरोतज्ज्ञ आदी तज्ज्ञ डॉक्टरांची चमू यावेळी उपस्थित होती. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.